नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. banjara समाजाला धर्मांतराकडे नेण्याचा प्रयत्न चाललाय का? hinddichadar कार्यक्रमाने banjara समाज संभ्रमित. मी समाज बोलतोय या मथळ्याखाली उपस्थित झालेत अनेक ज्वलंत प्रश्न. सविस्तर वृत्त. सध्या राज्य शासन आयोजित hinddichadar हा शहादतीचा स्मरणोत्सव साजरा करण्यात येत आहे. गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागमाचा कार्यक्रम संपूर्ण राज्यभर राबविला जात आहे. त्याबद्दल राज्य सरकारचे मानावे तेवढे आभार कमीच. त्याचबरोबर गुरु तेग बहादूर साहेबजी यांना त्रिवार नमन आणि विनम्र आदरांजली. आता विषय आहे hinddichadar हा कार्यक्रम आणि banjara समाज. hinddichadar या कार्यक्रमाचा आणि banjara समाजाचा काय संबंध? तर banjara समाजातील काही पोसलेले तितर म्हणतात shikh आणि banjara समाज एकच. म्हणूनच मी समाज बोलतोय या मथळ्याखाली अनेक ज्वलंत प्रश्न उपस्थित झाले आहेत. त्याला कारणही तसेच आहे. ज्यावेळेस राजपूत भामटा बोगस घुसखोरी प्रकरण जोर धरत होते, अधिकाधिक तीव्र होत होते, त्याच वेळेस मंत्रालयात कर्मचारी असलेल्या रामेश्वर नाईकांनी गोदरी कुंभ समोर आणले व शासकीय कार्यक्रमाच्या नावावर एवढी प्रसिद्धी चालवली, एवढी प्रसिद्धी चालवली की बोगस घुसखोरी प्रकरण अक्षरशः त्या प्रकरणावरच पाणी फिरले. त्याचप्रमाणे एस टी आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येत banjara समाज एकवटला व मोठमोठे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर चालू झाले. आरक्षण आंदोलन तीव्र गती घेत असतानाच पुन्हा या रामेश्वर नाईकांनी मंत्रालयातील सर्व कामे सोडून hinddichadar कार्यक्रम सोन्याच्या ताटात घेऊन समाजापुढे ठेवले. काय हा योगायोग म्हणावा. ज्या ज्यावेळी banjara समाज आपल्या मागण्यांसाठी एकवटतो त्या त्यावेळी rameshwarnaik जबरदस्तीचे कार्यक्रम समाजापुढे घेऊन येतात. banjara समाजातील बुद्धिजीवींनी खरोखरच ह्या विषयावर चिंतन करण्याची नितांत आवश्यकता आहे. खरोखरच banjara समाजासाठी गोदरी कुंभ आवश्यक होता का?
खरोखरच hinddichadar कार्यक्रमाशी banjara समाजाचा संबंध आहे का? गोदरी कुंभातून banjara समाजासाठी काय आउटपुट निघाले? त्याचा फायदा कोणाला झाला? त्याचे फलित काय? मंत्रालयातील कर्मचारी असणारा rameshwarnaik गोदरी कुंभापासून banjara समाजाचा मीच सर्वेसर्वा आहे अशा आविर्भावात असून प्रत्येक बॅनरवर त्याचे मोठमोठे फोटो आणि मीच banjara समाजाचा नेता म्हणून घेत आहे. परंतु हा त्याचा गोड गैरसमज आहे. banjara समाजात आजही नामवंत राजकीय घराणे आहेत. banjara समाजाचे आजपर्यंत धुरा सांभाळलेले राजकीय घराण्याचे वंशज अजूनही banjara समाजावर अधिराज्य करत आहेत. banjara समाजातील नेत्यांनाच नव्हे तर समाजाला सुद्धा banjara समाजातील नेते सोडून rameshwar naikाचे नेतृत्व कदापि मान्य नाही. आणि का मान्य करावे? rameshwarnaik हे कर्मचारी आहेत, समाजासाठी त्याचे योगदान काय? हा जनतेतून मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. समाजाकडून उपस्थित प्रश्नांमध्येच संत sevalalmaharaj banjara तांडा समृद्धी योजनेत banjara ह्या शब्दाबरोबरच लबान शब्द जोडून संत sevalalmaharaj banjara लबान तांडा समृद्धी योजना करण्यात आली. म्हणजेच हे दोन्ही एकच आहेत, सोबत आहेत हा दाखवण्याचा प्रयत्न. मग ज्यावेळी banjara समाज आरक्षणाचा मुद्दा घेऊन रस्त्यावर उतरला तेव्हा लबान समाज कोठे होता, हाही संतप्त सवाल आता समाजातून विचारला जात आहे. hinddichadar या कार्यक्रमाच्या माध्यमातून असा प्रश्न निर्माण झाला आहे की shikh हा स्वतंत्र धर्म असताना hindu हा शब्द प्रयोग कसा? शिखांना hindu धर्माकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न होतोय का? की hinddichadar banjaraसाठी धर्मांतराचा प्रयत्न तर करीत नाही? banjara समाजाची स्वतंत्र आणि सर्वांपेक्षा वेगळी चालीरीती, खानपान, पेहराव, सण उत्सव सर्व काही स्वतंत्र असताना hinddichadarच्या माध्यमातून shikh, Sikligar, labana, मोहयाल आणि शिंदी समाजासोबत जबरदस्तीने का जोडल्या जात आहे? hinddichadarमध्ये banjara समाजाला सन्मानजनक वागणूक आहे का? hinddichadar कार्यक्रमाचा प्रचार प्रसार तांड्या तांड्यात जाऊन banjara बांधवांनी केला, मात्र shikh समाज कुठे दिसला नाही का? हाही सवाल आहे. hinddichadar कार्यक्रमानंतर banjaraंना गुरुद्वारात सरळ प्रवेश मिळणार का?
एकंदरीत काय तर हा संपूर्ण कार्यक्रम एक पूर्वनियोजित कट असल्याचे जाणवत असल्याने banjara समाज संभ्रमात आहे. आता त्याचबरोबर प्रसिद्ध उद्योगपती धर्मरक्षक किसनराव राठोड यांना गोरधर्म चळवळ ही कशी चालवायची आणि कुठे चालवायची, तांड्या तांड्यात काय करायचे हा मूल मंत्रच banjara समाजाला दिला आणि खरोखर गोरधर्म चळवळ ही चालवली आणि अक्षरशः समाजांनी त्यांना डोक्यावर घेतले. किसनरावांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यांच्या एका शब्दावर लाखो लोक एकवटतात आणि तेच किसनराव सध्या hinddichadar या कार्यक्रमाचे राज्य समिती सदस्य म्हणून आहेत. समाजाला कुणीकडे घेऊन जात आहात किसनराव म्हणून त्यांनाही समाजाचा प्रश्न आहे की एकीकडे तुम्ही गोरधर्माचा नारा दिला, गोरधर्म चळवळ उभी केली आणि तुम्हीच आता hinddichadar घेऊन या चार पाच धर्मांकडे, या समाजांकडे, banjara समाजाला घेऊन जात आहात, म्हणजे नेमके banjara समाजाला तुम्ही कुठे घेऊन जात आहात हा ज्वलंत प्रश्न त्यांच्यासाठी आहे. banjara समाजात महाप्रसाद होतो, पंक्ती होतात, मग hinddichadar कार्यक्रमात banjara समाजाला सोबत घेऊन असेल तर कार्यक्रमस्थळी sevalalmaharaj लंगर कसे, अन्नछत्र का नाही, महाप्रसाद का नाही? एकंदरीत काय तर भोळ्या बाबळ्या समाजाला मूळ मुद्द्यापासून भरकटवून धर्मांतरणाकडे नेण्याचा हा प्रयत्न सुरू असल्याचे प्रकर्षाने जाणवत असल्याने संपूर्ण banjara समाज हा संभ्रमावस्थेत आहे. banjara समाजाला धर्मांतराकडे नेण्याचा हा प्रयत्न तर नाही ना, म्हणूनच banjara समाज सध्या संभ्रमावस्थेत आहे.